राम राम मंडळी, आमच्याकडे आज रात्री अतिवृष्टी झाली होती खूप. त्याला तुम्हाला दाखवतो आमच्या शेतातले दृश्य काय आहे अतिवृष्टीचे, किती नुकसान झालं आहे, आम्हाला कुठून कुठून यावं लागलं. तर चला, हे आमच्या जायचा रस्ता अजून मोकार गारा आहे तुम्हाला. चला, अजून वावरातून पाणी वाहतंय भरपूर. शेतात गेल्यावर अजून दृश्य दाखवतो तुम्हाला किती भयानक भयानक झाले. म्हणजे अंजन नदीला महापूर आलाय, एकदम गारा झालाय, मोकार मोकार गारा झालाय डायरेक्ट. समृद्धी महामार्ग आमच्या शेतात जायचा येण्याचा. याच समृद्धी महामार्गावर असन रेकम बंद उद्याच्याला. बाबा पाय किती भरले मच्छ बच्चा. विषय क्वालिटी टॉपचा आहे. हा, इकडे चांगले चांगले फादून जाते. विषय नांद नाही करायचा. इकडे फक्त एकच माणूस टिकतो म्हणजे शेतकरी. कसं पाणी तुंबले रस्त्यात, टॉपचा विषय. त्याला तर कसं जा लोक काम नाही करणार. तर बघू शकता एवढं पाणी तुम्ही रस्त्यातून पुढे जास्त इथं बिगी बिगी जावं लागन. आलं शेताकडे आता आपल्या म्हशीनं ते चारा पाणी केला होता आपला कृष्ण म्हणून शेजारी, कृष्ण मोरे ना शेजारी आपले, त्यांनी चारा पाणी करून ठेवलं आपल्या. तर आपण अद्रक चक्कर मारला आलो, ते अद्रकीत पाणी तुंबलं होतं. आपल्या अद्रकीला सड लागली इथं. अजून एक दोन स्पॉट एक पुढे बी नाही. मग आमच्या एरियाला पाणी किती आलं मोक्कार, डायरेक्ट फुल राडा. एकच कडे बाकी, एकच म्हणजे 1.5 फूट जमिनीला, जमिनीवर निघाला. त्या अजून अर्ध्या बाकी आपल्या तुरीत. त्या तुरीत शेंगा आता बघू उद्या किती उपटू आता तूर भुईमुगा शेंगा. काय करते पाण्याने अति लावली ना आमच्याकडं, अतिवृष्टी केली रात्री. हे बघ अजून बाकी बघ उपटायच्या, अजून 2-4 तास बाकीमध्ये बघू उद्या उद्या 2-4 दिवसांनी उघडा पडल्यावर. आपल्या अद्रकीत पाणी तुंबलं नाही की एवढं आपल्या अद्रकीत <clears throat> शिकाई नाही, वाहून गेले खळखळ खाली बघू शकता. बरं झालं देवाची कृपा काही पाणी तुंबलं नाही. कशी वाटली आपली अद्रक? एवढी भारी नाही आहे यावर्षी, थोडी डाऊनच आहे, जाऊ द्या चांगली जी आहे ती. इकडे आपली मका आली सोंगणीला, कोणाला मुरघासाठी लागत आहे तर संपर्क साधा. पण ट्रॅक्टर येत नाही अजून, अजून 15 दिवस पाणी उघडल्यावर तर पाणी ट्रॅक्टर येईन. आता माणूस फसू राहिला ट्रॅक्टर, ट्रॅक्टर तो विषय आडाशी. मग आज आमच्याकडे आले आपण तोडा नाही खायला, या खायला कधी मध्ये अंडे कंबर.
फुल भरली फुल, एकच थोडं बाकी आता फक्त 1.5 फूट म्हणजे जमिनीच्या वर निघाला.
त्या अजून का नाही, हिरून का नाही.
अरे बाबा, राम राम मंडळी, मी आलो आहे शेताला चक्कर मारून. तुम्ही बघितलं आता किती आपल्या हिरीला पाणी किती आलं आहे मोक्कार. नुसतं एकच कडे बाकी होतं. त्याचा वरती आज मी निघालो आहे घरी. आपली कालची पिशवी राहिली ती डब्याची, ती घेऊन चाललो आहे घरी आता. आपल्या शेताचा रस्ता तुम्हाला माहितीच आहे, आपला समृद्धी महामार्ग कसा आहे तो, अकडम तकडम. चला आपल्या मोठ्या जाऊन गाडी चालू करणे, गाडी घेऊन तसं नाचले मार्गे घरी जाणं आहे. तर आपल्या फुलं पाणी असल्यामुळे ते पण जाणे आपल्याला. आपली गाडी काल काही चालू झाली नव्हती, त्याच्यामुळे आपण गाडी तिथेच ठेवून दिली होती. तर चला, आपल्या समृद्धी महामार्गावर गारा झाला आहे भरपूर, बघू शकता. रात्री जास्त पाणी पडलं, आपला रस्ता असाच इथं बसून, तसं काही विषय नाही. तर आपल्या समृद्धी महामार्गावर पाणी तुंबलं होतं, बघू शकता. नवे पाणी तुंबलं बघ आपल्या समृद्धी महामार्गावर. तिकडून हे पाण्यातून जाणे आपल्याला मोक्कर विषय होतो. गड्डा तिडी कम गुडघेत बघा अजून मोक्कर, अजून पाणी भरपूर पाणी चालू आहे. खेकड्या आला तर गेला का ना खेकड्या <clears throat> तुम्हाला आले तर घेऊन ये तुम्हाला खायला. हे बघा पाणी विशेष टॉपचं डायरेक्ट पाणी, शिटून पाणी व्हायला रात्री.
कुठे झालं तुला? चालतो दोन्हीच आपण दोघंच होतो.
चला.
वाटणार नाही तुझी.